हरे कृष्ण. तर तुका म्हणे अभंग तुकारामाची जी श्रृंखला सुरू आहे प्रवचनाची, त्यातलं एकशे पंचवीसावं सत्र आज प्रस्तुत करायचं आहे. तर ह्या सत्रासाठी उपस्थित जे आहेत त्यांचं हृदयपूर्वक स्वागत. तसंच माझे शिक्षागुरु, दीक्षागुरु आणि ह्यासाठी उपस्थित असणारे वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध यांच्याकडून मी आशीर्वादाची अपेक्षा करतो आणि आजच्या कार्यक्रमाला सुरू करतो. हरे कृष्ण. नमो विष्णुपदाय कृष्ण प्रेष्ठाय श्रीमती राधानाथ स्वामी. नमो विष्णुपदाय कृष्ण प्रेष्ठाय वेदांत स्वामी. नमस्ते सारस्वती गौरवाणी प्रचारिणे शून्यवाद पाश्चात्य देशिताय. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत राधा श्रीवासादि गौर. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम. ओम ज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा वन्देहं श्री गुरु श्री श्री गुरु वैष्णवं च श्री रूपं सागरजातं सर्वरघुनाथं सच साद्वैतं सावधूतं परिजन सहितं कृष्ण चैतन्य श्री राधा कृष्ण पादान सर्वं श्री शाखा. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिकांत राधाकांत नमस्ते. तप्त कांचन गौरांगी विश्वानुस्ति. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत राधा श्री हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे कृष्ण. तर आजचा अभंग असा आहे, तो अभंग तुकारामाचा जो ग्रंथ आहे त्यातला सातशे बासष्टावा अभंग आहे. बरवी नामावळी तुझी महादोषा होळी, झाले आम्हाशी जीवन धनिवदी हे सेवन. बरवी नामावळी तुझी महादोषा होळी, झाले आम्हाशी जीवन धनिवदी हे सेवन. सोपे आणि गोड किती अमृताही वाढ, सोपे आणि गोड किती अमृताही वाढ, तुका म्हणे अच्युता आमुचा कल्पतरू दाता. तुका म्हणे अच्युता आमचा कल्पतरू दाता. अर्थ असा आहे, देवा तुझी विष्णू सहस्त्र नामावली आहे, तिच्या उच्चाराने महापातके जळून जातात. देवा तुझी विष्णू सहस्त्र नामावली आहे, तिच्या उच्चाराने महापातके जळून जातात, म्हणून ती सहस्त्र नामावली आमचे जीवनच झाले आहे. म्हणून ती सहस्त्र नामावली आमचे जीवनच झाले आहे. तिचे सेवन आम्ही तृप्त आणि समाधान होईपर्यंत करू.
तिचे सेवन आम्ही तृप्त आणि समाधान होईपर्यंत करू. ती फार सोपी आहे आणि अमृतापेक्षाही गोड आहे. तुकाराम महाराज म्हणतात, हे अच्युता, हे भगवंता, तू आमचा कल्पतरू आहेस. अशा पद्धतीनं तुकाराम महाराजांनी भगवत नामाचं महात्म्य या चार कडव्यामध्ये सांगितलेलं आहे. तर या भगवंताच्या नामाचं फक्त उच्चारणाने सुद्धा आपलं पापाचे जे डोंगर पर्वत साचले ते जळून खाक होतात. मग ती नामावली, भगवंताचं नामस्मरण आपण चांगल्या भावनेनं करू किंवा विरुद्ध भावनेनं करू, हे उपवासाने जरी घेतलं तरी सुद्धा त्या नामाचं जे महात्म्य आहे, जे प्रभाव आहे, तो आपल्यावरती होतच असतो. आपण पाहतो की शिशुपालाचा जेव्हा वध झाला, राजसूय यज्ञ सुरू होतं पांडवांच्या इथं आणि त्यावेळी शिशुपालांचा वध झाला, हे आपण सर्व महाभारतामध्ये पाहिलेलंच आहे. तर ज्यावेळी शिशुपाल शिशुपाल म्हणजे कोण? शिशुपाल म्हणजे भगवंतांचे शुद्ध सेवक जय आणि विजय, विष्णूचे वैकुंठातले शुद्ध भक्त जय आणि विजय. आणि त्यांना ज्यावेळी शाप मिळाला त्यावेळी तीन जन्म ते असुर प्रवृत्तीत भगवंताशी युद्ध करण्यासाठी हे ह्या पृथ्वी तलावरती आले किंवा भगवंताशी वैर करण्यासाठी. भगवंतांना पण इच्छा होती युद्ध करायची, म्हणून ते युद्ध करायसाठी इथं आले. आणि त्यांच्याशी युद्ध करणारा त्यांचे भक्तच पाहिजे आणि त्या पात्रतेचा पाहिजे, म्हणून या जय विजयना खाली पाठवलं गेलं. तर पहिला जन्म जय विजयचा कुठला झाला? हिरण्यकश्यप आणि हिरण्याक्ष. दुसरा झाला रावण आणि कुंभकर्ण, आणि तिसरा झाला शिशुपाल आणि दंतवक्र. तर ज्यावेळी शिशुपालाचा शिशुपालांना जन्मता चार हात होते, मग सगळे विचार करायला हे चार हात असं बालक जन्मलं, याचं कसं करायचं? कोणीतरी त्यांना सांगितलं की की हे चार हात गळून जातील, पण ज्याच्या मांडीवर हे बालक ठेवल्यानंतर त्याचे दोन हात गळून जातील आणि दोन हात राहतील, त्याच्या मार्फतच त्याचा वध होणार, असं त्यांना सूचित केलेलं होतं, भविष्य सांगितलेलं होतं. आणि ज्यावेळी भगवंत भगवान श्रीकृष्णाच्या मांडीवर त्यांना ठेवलं गेलं त्यावेळी त्याचे दोन हात गळून पडले. त्यावेळी आई अत्यंत दुःखी झाली, म्हणजे शिशुपालचा वध हा श्रीकृष्णामार्फतच होणार. मग ती अत्यंत गयावया केली आणि त्यांनी विनंती केली की त्याचं कसं रक्षण करशील तू? तर भगवंत म्हणले ही विधी लिखित आहे, त्यात काय चुकणार नाही आहे. तरी पण तुमच्या ह्या विनंतीला मान देऊन मी त्यांना सांगतो की शंभर चुका होईपर्यंत मी त्याचा वध करणार, पण ज्यावेळी एकशे एक चूक होईल त्यावेळी त्याचा मी वध करेन. तर त्याप्रमाणे भगवंताने वचन दिलेलं त्याप्रमाणे वचनाचं पालन करत होते. आणि हा शिशुपाल जन्मल्यापासून जसं त्याला समजायला लागलं तेव्हापासून तो भगवंताचा द्वेष शिवाशाप करायचा, भगवंतांना अपशब्दच वापरायचा.
असं होत असताना आणि प्रत्येक वेळी तो नव्याण्णव पर्यंत चुका अपशब्द वापरायचा, शिवाय द्यायचा आणि शंभर चूक करणार नाही, बंद व्हायचं. त्यामुळे तो आतापर्यंत त्याला लाईफ मिळालेलं होतं, त्याला भगवंतांनी त्याचा वध केलेला नव्हता. पण हे ज्यावेळी राजसूय यज्ञ सुरू झाला आणि त्यात भगवंतांना मान दिला त्यावेळी तो अतिशय क्रोधी क्रोधानं भडकून गेला. त्याला काय बोलत होतो, काय करत होते याचे सुद्धा भान राहिलं नाही आणि भगवंत ऐकत होते. मग ज्यावेळी नव्याण्णव अपराध शिवी दिली त्यावेळी भगवंत म्हणजे तुम्ही महाभारतामध्ये बघितलं असाल, भगवंत मोजत होते. आता नव्वदावा अपशब्द वापरला, एक्क्याण्णव झालं, ब्याण्णव झालं, त्र्याण्णव झालं, असं मोजत होते भगवंत. आणि सांगितले आता शंभर चुका झाल्या, आता ह्यानंतर शंभर अपशब्द तू माझ्यासाठी वापरलेस. त्यानंतर परत एक जरी शिवी अपशब्द वापरला तर सुद्धा शिरच्छेद होतोय. तरी शिशुपालानं ते ऐकलं नाही आणि भगवंताने आपल्या सुदर्शन चक्रानं त्याचं शिरच्छेद केला. तर अशा प्रकारे ज्यावेळी शिरच्छेद होऊन शिशुपालाचा वध झाला त्यावेळी त्याची प्राणज्योत जी होती ती शिशुपालाच्यातून शरीरातून निघून भगवंताच्या शरीरात विलीन झाली. आणि त्यावेळी युधिष्ठिर महाराजांनी सगळे आश्चर्यचकित झाले आणि युधिष्ठिर महाराजांनी तो प्रश्न विचारला गेला नंतर की तुमचं शत्रुत्व होते, शत्रूद्वारे तुमचं त्यांनी आयुष्यभर तुमची निंदा नालस्ती केली आणि तुम्ही त्यांची प्राणज्योत तुमच्या शरीरात कधी कशी विलीन झाली. त्यावेळी मग त्याच्यावरती विस्तार सगळी चर्चा झाली, सगळं झालं. आणि त्यानंतर सांगितलं गेलं की भगवंत हे ज्याचा वध करतात त्याला सायुज्य मुक्ती मिळते, त्याला मुक्ती मिळते. म्हणजे भगवंतांच्याकडे पाहत पाहत ज्याचा मृत्यू होतोय तो प्लस भगवान ज्याचा वध करतात त्यांना सायुज्य मुक्ती मिळते. आणि म्हणून ह्या जय विजयचा शेवटचा हा अवतार होता, जय आणि विजय. अगोदर कोण झाले? हिरण्याक्ष, हिरण्याक्ष, हिरण्य हिरण्याक्ष आणि अं हिरण्यकश्यप झाले. त्यानंतर रावण आणि कुंभकर्ण झाला आणि तिसरा शिशुपाल आणि दंतवक्र होते. तर ह्या तिसरा अवतार संपल्यानंतर मग ते परत भगवद्धामा सेवेला जाणार होते जय विजय. मग त्यावेळी भगवंतांनी ह्या शिशुपालाचं जी प्राणज्योती त्यांच्या शरीरात मावल्या त्याला सायुज्य मुक्ती मिळाली, हे दाखवलेलं आहे. म्हणजे थोडक्यात काय, भगवंतांचं स्मरण तुम्ही विरुद्ध भावात जरी केलं, क्रोधाने जरी केलं, विरुद्ध अनुकूल स्थितीत न करता प्रतिकूल स्थितीत जरी केलं तरी भगवंत त्यांच्यावरती त्या कृपा करतातच. इतके कृपाळू भगवंत आहेत. मग तुम्ही उपवासाने घ्या, हसत हसत घ्या, काय म्हणतात, एक वेळ चैतन्य महाप्रभू झारखंडातून प्रवास करत होते, जात असताना वृंदावनला जात असताना रस्त्यात एक धोबी भेटला. मग तिथं नदीमध्ये तो धुवत होता धुणं आणि चैतन्य महाप्रभू ते गेले आणि जाताना म्हटले की तो हरे कृष्ण महामंत्र म्हण. आणि तो विरुद्ध जातीचा होता, मी नाव घेत नाही त्या जातीचं.
तर ते म्हणाले की हरे कृष्ण महामंत्र म्हण, हरे कृष्ण म्हण. तर तो म्हणला, तो मोठ्यानं उपवासानं म्हणला, मी हरे कृष्ण अजिबात म्हणणार नाही. परत एकदा म्हणला हरे कृष्ण म्हण, मी अजिबात हरे कृष्ण म्हणणार नाही. म्हणजे उपवासानं म्हटलं पण भगवंताचं नाव घेतलं. अशा पद्धतीनं शत्रुभावानं शिशुपालानं नाव घेतलं, पण भगवंतांनी त्यांना काय दिलं, सायुज्य मुक्ती दिली. इतके भगवंत कृपाळू आहेत. आपण कोण भग अन्न पाणी वस्त्र भगवंताचे आपल्याला पुरवठा करतात, कधी म्हणतात का माझं नाव घेणाऱ्यांना तेवढंच अन्न वस्त्र पाणी मिळेल आणि बाकीच्यांना मिळणार नाही? अजिबात नाही. भगवंत अतिशय कृपाळू आहेत. म्हणूनच कृपा इतके कृपाळू आहेत की त्यांच्यासारखी कृपाळू व्यक्ती असं कोण ब्रह्मांडात कोण मिळणार नाही. म्हणून ते आपल्याला न मागता सुद्धा सर्व काही देत असतात. ते भगवंतानं नामस्मरण तुम्ही उपवासानं केलं तरी सुद्धा भगवंत त्यांना कृपा देतात. तर मग ज्या प्रीतीपूर्वक भगवंताचं नामस्मरण केल्यानंतर भगवंत आपल्याला काय काय देतील कल्पना सुद्धा आपण करू शकत नाही. अजामिळ हा अतिशय ब्राह्मण पुत्र होता आणि अतिशय भगवतपरायण होता, पण एका प्रसंगामुळे त्याचं पतन झालं आणि तो एका वेश्याच्या संगतीत आला. घरातल्या लोकांना हाकलून घरातून हाकलून दिलं, पत्नीला हाकलून दिलं, आईवडिलांना हाकलून दिलं आणि ते वेश्येबरोबर राहू लागला. वेशे जे अन्न शिजवून झाले ते खाऊ लागला आणि वेश्येच्या मुलांचं पालन करू लागला. मग शेवटी तो एवढ्या इंद्रिय तृप्तीत लागला की वयाच्या अठ्ठ्याऐंशी वर्षी पण त्याचं पाच वर्षाचं बालक होतं त्याला, आणि त्याचं नाव काय होतं, नारायण होतं. आणि ज्यावेळी त्याचा मृत्यू जवळ आला आणि यमराज येऊन त्याला त्याचा आत्मा खेचू लागले, त्यावेळी तो भयभीत झाला आणि आपल्या मुलावर त्याचं खूप प्रेम होतं. प्रत्येक वेळी नारायण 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 त्याला बोलवायचं, नारायण तू माझ्याबरोबर प्रसादाला ये, नारायण तो इथं ये, नारायण तो असं केलं, प्रत्येक वेळी नारायण नारायण म्हणायचा. आणि ज्यावेळी आता आपला मृत्यू होतोय त्याच्या ध्यानात आलं, त्यावेळी त्याने जोरानं आक्रोश केला, अगदी अं काय म्हणतात ते उत्कंठेनं ते भगवंताचं नाम करुणा करुणाभरी हाक मारली, हे नारायण नारायण. पण नारायण हे नाव जरी त्याचं बालाचं असेल पण ओरिजिनल नारायण हे नाव कुणाचं आहे? भगवंताचं आहे. आपण पूर्वी लोक आपल्या घरातली नावं सगळी विठ्ठल, पांडुरंग, नारायण, विष्णू अशी का ठेवायची? कारण त्या मुलांचे हाक मारून सुद्धा त्यांच्या त्यांच्याशी प्रेम करताना सुद्धा भगवंतांचं नाव तिथं असू दे म्हणून नाव ठेवायची. हे वडीलधारी लोकांचे इच्छा होती किंवा असे करत होते. आता सगळं रिंकू टिंकू मिंकू नावं आले, त्यामुळे काय तो भाव राहिला नाही. म्हणून पूर्वीचे लोक देवधर्माचे नाव, देवांची नावं का ठेवायची, देवदेवांची, की त्या निमित्तानं भगवंताचं नाव असलं ते हा उद्देश होता. मग ज्यावेळी विष्णुदूतां हे तुमचे यमदूत येऊन यांचं प्राण खेचू लागले, त्यावेळी हा मोठमोठ्यानं नारायणाचा हाक मारायला लागला, आपल्या मुलाचा हाक मारला. त्याचा उद्देश काय होता नाम मारताना? नारायण हे भगवंतांचं नामस्मरण करावं हा उद्देश अजिबात नव्हता. आपल्या पुत्राला हाक मारणे हा उद्देश होता. त्या उद्देशाने त्यांनी हाक मारलं. पण नारायणाचं नाव घेतल्यामुळं चार विष्णुदूत तिथं प्रकट झाले आणि त्यांनी यमदूतांच्याकडून त्याची सुटका केली. फार मोठी कथा आहे, दोन तीन तासाचं लेक्चर झालं तरी पूर्ण नाही त्याच्यात, पण थोडक्यात सांगितलं. मग नारायणाचं नाव घेतल्यामुळे तिथं विष्णुदूत आले आणि यमदूताला तिथून हाकलून लावलं आणि त्यातून तिची सुटका झाली. आणि मग त्याला प्रकाश पडला. विष्णुदूतांचा दर्शन झाल्यामुळं त्याच्या डोक्यात प्रकाश पडला की मी काय करतोय, माझ्या घरातल्या सगळ्या पवित्र लोकांना हाकलून दिलं आणि या वेशेबरोबर मी संग करून जीवन जगत आहे, माझ्यासारखं घृणित जीवन मला सुद्धा कल्पना करवत नाही. आणि मग त्यानं घर सोडून दिलं आणि जाऊन मग नंतर भगवंताच्या भक्तीत लागला हरिद्वारमध्ये आणि नंतर तिची मुक्ती झाली. आणि तेच ना यमदूत ज्यावेळी भक्तीच्या पराकोष्ठेला गेला आणि त्याचा अंत आला त्यावेळी तेच यमदूत विष्णुदूत त्याला न्यायला आले परत. अशा पद्धतीनं हे नामस्मरणाचं इतकं महात्म्य आहे. आपल्या मुलाला जरी त्याने हाक मारला तरी सुद्धा नारायण हे भगवंताचं नाम आहे म्हणून विष्णुदूत तिथं प्रकट झाले होते. इतकी ताकद भगवंताच्या नामामध्ये आहे. आता भगवंताची कृपाळू किती आहेत, भगवंत ह्याच्या अनेक अनेक आहेत. पुतना कुठल्याही उद्देशानं आली होती, भगवंतांचा वध करायचा म्हणून स्तनाला कालकूट विष लावून ते आले. पण भगवंताने तिला कुठलं स्थान दिलं, माते धात्रीचं स्थान दिलं. कारण पुतण्याचा उद्देश तिला स्तनपान करणे होतं बाळ समजून, ह्या उद्देशामुळे भगवंताने त्याला धात्रीचं रूप दिलं. इतके भगवंत कृपाळू आहेत. म्हणून क्रोधाने घ्या तुम्ही, उपवासाने घ्या, कसं तरी भगवंताचं नाम घेतलं तर भगवंताच्या नामाचा परिणाम व्हायचा तोच होणार. आपण धान्य जमिनीमध्ये पेरतो तर ते जिथं कोंब उगवतो तो भाग खाली करून किंवा वर करून असं बघून पेरतो का? अजिबात नाही. ते त्याच्यामध्ये जमिनीमध्ये टाकतो आणि वरती माती पसरतो आणि नंतर त्याला पाणी देतो. पण कोंब उगवून तो वरतीच येणार ना. कोंब कधी खालच्या बाजूला तो कोंब उगायची जागा आहे म्हणून खाली जातो का कोंब? तो कसाही तुम्ही धान्य जरी टाकलं आणि त्याला पाणी वाहलं, पाणी टाकलं की ते कोंब उगवून वरतीच येणार. अशा पद्धतीनं भगवंतांचं नामस्मरण तुम्ही कुठल्याही भावानं घ्या, भगवंत कृपा द्यायची तीच देणार. हे भगवंतांचंच वैशिष्ट्य आहे. भगवंत इतके कृपाळू आहेत. आपण औषधाची गोळी घेतो, डॉक्टर आपल्याला औषध देतात, काय झालंय तुम्हाला, ताप आलाय, त्यावेळी तापाच्या एक तीन गोळ्या दिल्या, एक पिवळी, निळी, हिरवी. तर ती गोळी घेताना आपण बघतो का हे कुठली गोळी काय परिणाम करते? त्या गोळ्या डॉक्टर देतात त्याप्रमाणे घेऊन टाकतो आणि ते औषध आत गेल्यानंतर करायचं तेच परिणाम करते. तसं नामस्मरण आपण करत असताना आपलं नाम ज्यावेळी भगवंतांचं घेतो तर ते परिणाम करायचं तेच परिणाम होतो त्याच्यामुळे. तर अशी भगवंत आपल्याला कृपा करत असतात. त्या जीवांचं पालन पोषण हे भगवंताच्यामुळे होते. आपण जे म्हणतोय ना मी केलं म्हणून हे झालं, मी काही नाही, भगवंतांच्या इच्छेशिवाय काही होत नाही. रावण सुद्धा मरता मरता राम म्हटला. रावण कोण होते? जय विजय पैकीच एक होते. म्हणून त्यांच्या भक्तीचा जो प्रभाव अगोदरपासून होताच त्याच्यामध्ये मरता मरता त्यांनी राम उच्चारण केलं आणि त्यांना उच्च गती मिळाली.
आता या कलियुगात भगवंताचं प्रेम करायचं अतिशय सोपी, तुकाराम महाराज काय म्हणतात, अत्यंत सोपी पद्धत आहे तुझं नामस्मरण करायचं, अमृतासारखं आहे. तुझं नामस्मरण केलं की तू आम्हाला भगवत धामात घेऊन जाणार आहे नक्की आहे. इतकी सोपी पद्धत भगवंतांनी आपल्या कलियुगात दिलेली आहे. ह्या कलियुगात आपण ना तप करू शकत नाही, कारण पूर्वीच व्हायच्या पूर्वीच्या युगामध्ये जे आपलं आयुष्यमान होतं, त्रेतायुगामध्ये, सतयुगामध्ये, सतयुगामध्ये एक लाख वर्ष आयुष्यमान होतं, त्यामुळे लोक तिथं तप करत होते भरपूर. त्यानंतर आलं अं त्रेतायुग, त्रेतायुगामध्ये आयुष्यमान दहा हजार वर्ष होतं. नंतर आलं द्वापार युग, त्याच्यामध्ये एक हजार वर्ष होतं. त्यामुळे आयुष्यमान जास्त असल्यामुळे त्या लोक भगवंतांचं प्रेम प्रेम प्राप्त करायसाठी आयुष्यमान मोठं असल्यामुळं, आर्थिक परिस्थिती चांगल्या असल्यामुळं लोक करू शकत होते आणि भगवंतांचं प्रेम प्राप्त करून भगवंत प्राप्ती करत होते. पण ह्या कलियुगात आयुष्यमान किती आहे? शंभर वर्ष आहे, पण तेही शंभर वर्ष तर आता कुठं आहे? आणि ह्या शंभर वर्षामध्ये आर्थिक परिस्थिती तर लोकांची कुठं आहे? तर त्यासाठी सोपा मार्ग भगवंतांनी करून दिला, म्हणजे भगवंताच्या नामाचं स्मरण करा आणि भगवंतांचं प्रेम प्राप्त करा, भगवंतां प्राप्त करा. ते करायसाठी हा सोपा मार्ग दिला. आणि ह्या भगवंताचं नामस्मरणासारखा दुसरा सोपा कुठलाही मार्ग भगवान प्राप्तीचा नाही आहे. म्हणून ना आपण तप करू शकत नाही, ना यज्ञ करू शकत नाही, आर्चा वेगळं सेवा करू शकत नाही. म्हणून चैतन्य महाप्रभूंनी हरे कृष्ण महामंत्राचा आपल्याला मार्ग सोप सोपलेला आहे. किंवा जे साधू संत आहे, तुकाराम महाराज म्हणा, ज्ञानेश्वर महाराज म्हणा, एकनाथ महाराज म्हणा, सगळ्यांनी आपल्याला हे सांगितले की भगवंताचं नामस्मरण करा आणि भगवंताचं प्रेम प्राप्त करा, भगवंताची भगवद्धाम प्राप्त करा. मग जर आपल्याला विरोधी भावानं जरी भगवंतांचं नामस्मरण केल्यानंतर भगवंत इतकं आपल्याला देतात, तर आपण सकारात्मक सकार सकारात्मक भूमिका धरून भगवंताचं नामस्मरण केलं तर पॉझिटिव्ह दृष्टीने जर पाहिलं गेलं, अनुकूल भावानं जर आम्ही भगवंताचं नामस्मरण केलं तर भगवंत आपल्याला कुठं नेतील आणि काय काय देतील आपल्याला. आणि आपण कधी कधी विचार करतो की भगवंताचं फक्त नाम घेतल्यावर भगवंताची प्राप्ती होईल काय? तर शास्त्र काय सांगते, भगवंत आणि भगवंतांचं नाम ह्याच्यामध्ये काही फरक नाही, अभेद्य आहे ते दोन्ही. भगवंतांच्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये नाम आणि नामेमध्ये काही भेद नाही, ते एकच आहे. जेव्हा जेव्हा आपण भगवंताचं नामस्मरण करतो, जिभेवरती भगवंताचं नामस्मरण येतंय, तर साक्षात भगवंत आपल्या जिभेवरती उपस्थित असतात, नृत्य करीत असतात आनंदानं. आणि मग आपल्याला हा विचार आपण करायचा नाही की नामस्मरण केल्याने भगवंत प्राप्ती कशी होईल, भगवंत भेटती कशी होईल, असे मोठी मोठी काहीतरी यज्ञ बिज्ञ केल्यानंतरच आपल्याला भगवंत प्राप्ती होईल, फार मोठा आपण समारंभ करतोय तरच भगवंत प्राप्ती होतील, काहीही नाही. भगवंतानीच हा मार्ग दिलेला आपल्याला, फक्त तो नामस्मरण कर, मी तुला प्राप्त होईल. भगवंतानीच आपल्याला मार्ग दिलेला आहे.
भगवंत आणि भगवंताचं नामस्मरण ह्याच्यामध्ये काही फरक नाही. आपण पाहतो की एक साधं उदाहरण आहे, आपण वासराला बरोबर घेऊन चाललो की गाय आपोआपच पाठीमागून येते. हे तुम्हाला व्यवहारिक उदाहरण आपण कुठे पाहतो, वासराला घेऊन निघालो, गाय आपोआपच पाठीमागे येते. तसं नाम सुरू झाले रे झालं आपल्या मुखातून की भगवंत आपोआपच तिथं उपस्थित होतात. हे शंभर टक्के खरं आहे. मग कधी कधी वाटतंय आपल्याला भगवान नामात आपल्याला रुची काय येत नाही. तुकाराम महाराज म्हणतात अमृतासारखी गोडी आहे, मग आम्हाला काय गोड लागेल नाही. आपली अवस्था कावीळ झालेल्या रोग्यासारखी आहे. ज्यावेळी आपल्याला कावीळ होते त्यावेळी कावीळवरचं औषध काय, तर उसाचा रस पिणे. उसाचा रस ज्यावेळी आपण प्यायला लागतो कावीळ झालेल्या माणसाला ती रस तो कडूच लागतो, पण कावीळ बरी व्हायला औषध तेच आहे. मग जसं जसं आपण उसाचा रस पित जाऊ, उसाचा रस पित जाऊ, हळूहळू काविळीचा जो प्रभाव असतो तो आपला कमी होऊन जाईल आणि उसाची गोडी येईल. तसंच आपल्याला ज्यावेळी आपण भगवंताचं नामस्मरण घेत जाऊ घेत जाऊ घेत जाऊ तर एक वेळ अशी येईल की ते नामस्मरण सुद्धा आपल्याला अमृतासारखं गोड लागेल. ते तुकाराम महाराज सांगतात, म्हणजे शंभर टक्के सत्य आहे. मग ही हळूहळू जशी जशी गोडी येत जाईल त्यावेळी त्यावेळी आपल्याला त्या विषयातला आनंद, भक्तीतला आनंद येईल, नामस्मरणातला आनंद आपल्याला प्राप्त होईल आणि आपण आनंदानं नाम घेत जाऊ. आता कधी कधी आपल्याला प्रश्न पडतो की नामात प्रेम का येत नाही आपल्याला, अजून प्रेम का येत नाही नामात, एवढे दिवस करतोय तर. तर आपण आपला विचार करायचा की आम्ही किती किती आस्थेने आणि किती तळमळीने नामस्मरण करतोय, हे आपण आपलाच आपल्यालाच प्रश्न विचारायचा. तेवढी आस्था आपल्यात आहे काय? तुकाराम महाराज म्हणतात अमृत गोड तुझे नाम आहे, तर ती अवस्था आपली आहे काय? आपण अजून खालच्या अवस्थेत आहे. आणि हळूहळू ज्यावेळी आपण तळमळीने नाम घेत जाऊ, आस्थेने नाम घेत जाऊ, तर आपोआपच पुढे येईल त्याच्यामध्ये आणि भगवंताचं प्रेम प्राप्त होईल. एखाद्या बाईला खूप दिवसांना जर बाळ झालं तर त्या बाळाबद्दलची तिची भावना आणि आस्था कशी असते तशी आपली भावना झाली पाहिजे. ती भावना झाल्यानंतर तिची गोडी, ती बाळाला एक क्षणभर सुद्धा इकडे तिकडे ठेवत नाही, कोणाच्या हातात देऊन जात नाही, अशी बाळाबद्दलची तिची आसक्ती असते, तशी आसक्ती नामाबद्दल होणे गरजेचं आहे. अशी अवस्था ज्यावेळी येईल त्यावेळी भगवंत आपल्या समोर उभे ठाकतील, जसं ध्रुव महाराजांच्या समोर ठाकले तसं. तर नामात प्रेम काय येत नाही? कारण नामार्थ आपली गंभीरता नाही आहे म्हणून नामामध्ये प्रेम येत नाही. आता साधं एका प्रेमळ आईचा विचार करा की ज्यावेळी लहान बाळ असते, आई त्याचं पालन पोषण अगदी आनंदानं करत असते आणि ते करतोय म्हणून करते, प्रेम आहे बाळांच्या बद्दल म्हणून करत असते. हे बाळ मला उद्या पाहेल, तो माझा सुख सुखानं मला काय म्हणतात ते व्यवस्था करेल म्हणून हा भाव त्याचा आईचा कधी नसतोय. बाळाबद्दलचं प्रेम त्याचं आंतरिक असते म्हणून ते तिचं प्रेम करत असते. आता बघा, कधी कधी लहान बाळ आजारी पडते, आईची अवस्था काय होते? बाळाला जर ताप आला तर तिला अन्न गोड लागतंय, बाळ अन्न खात नाही, ती सुद्धा जेवत नाही.
तिच्या पोटात धस होते, कधी बाळाला बरं वाटेल, कधी बरं वाटेल, घरातलं वातावरण सगळं बिघडते. ती सगळी घरातली ऍक्टिव्हिटी व्यवस्थित करत असते, पण लक्ष सगळं बाळाच्या वरती असते. अशी अस्वस्थ होते, कायमची अस्वस्थ होते आणि तिला काही अन्न गोड लागत नाही, कुठेही आनंद काय म्हणतात ते समाधान लाभत नाही, अशी आईची अवस्था होते. सर्वच बाजूने ती अस्वस्थ असते. तर नाम घेण्यामध्ये थोडा जरी व्यत्यय आला तरी तशी अवस्था आपली होते का? आपणच आपला अभ्यास करायचा. तशी अवस्था आपली होते का? जशी आईची अवस्था होते आपल्या बाळाच्या आजारी पडण्यामुळं, तशी नाम मी व्यवस्थित घेत नाही म्हणून मी दुःखी होतो, कष्टी होतो, माझं नाम आज व्यवस्थित झाले, नामस्मरण व्यवस्थित झालं नाही, असे आपली अवस्था होते काय? आपल्याला आपणच प्रश्न विचारायचा. आणि ती अवस्था जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नामस्मरणाची गोडी आपल्याला मिळणार नाही. आणि नामस्मरणाची गोडी जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत किती वेळा नाम घेऊन उपयोग काय? तरी पण नाम घ्यायचं बंद करायचं असं नाही आहे. तुम्ही गोडी आता मगाशी म्हटलो आपण, गोडी विना जरी नाम घेतलं तरी भगवंत कृपा करायची ती करायची, पण आत्मसाक्षात्कार भगवंत प्रेम प्राप्त करायचं असेल तर नामात गोडीही आली पाहिजे. त्यासाठी प्रयत्न करत ह्यासाठी एक वर्ष लागेल, दहा वर्ष लागतील, दहा जन्म सुद्धा लागतील, अनंत अनंत जन्म लागतील. पण नामस्मरण करत राहायचं. भगवंताची इच्छानुसार ज्यावेळी आपल्याला ती गोडी प्राप्त व्हायची ते होईलच. म्हणून आपण प्रयत्न करायचंच ठेवायचं नाही, आपण पूर्ण क्षमतेनं प्रयत्न करायचे. रिझल्ट द्यायचा त्याच्या हातात, निर्णय द्यायचा, शेवट अंतिम निर्णय भगवंताच्या हातात, आपण करत राहायचं. आपल्याला नामाविना मृत वाटलं पाहिजे. मी एकदा अनेक वेळा कथा सांगितली, ते नामाशिवाय आपण मृत आहोत अशीच अवस्था आपली झाली पाहिजे. एकदा एक प्रेत यात्रा चालली होती, तुम्हाला कथा सांगितलं वाटतं का मला आठवत नाही, परत एकदा सांगतो. एक प्रेत यात्रा चालली होती आणि एक आई आणि लहान मुलगा गॅलरीत बघत होते. आणि ते प्रेत यात्रेत चौघे जण जे चार खांदेकरी होते ते राम नाम आणि पुढे एक धरलेलं अग्नी धरलेलं, राम नाम सत्य आहे, राम नाम सत्य आहे म्हणत होते. तर त्यावेळी ते मुलगा विचारला, हे काय चाललेलं आहे? तर म्हणजे प्रेत यात्रा चालली आहे. मग ते म्हणाले ती चारही माणसं, पाठीमागची माणसं, पुढचे माणसं सगळे राम नाम सत्य आहे म्हणाले, ते वरती झोपलेला माणूस का म्हणत नाही आहे? तर आई म्हणाले तो मेलेला आहे, तो मृत आहे म्हणून ते म्हणत. असं आपली अवस्था झाली पाहिजे. राम नामाशिवाय आपण मृत आहोत अशी अवस्था आपली व्हायला पाहिजे. ह्या भावनेत ज्यावेळी आपण प्रेम करू त्यावेळेचा आनंद आहे तो शब्दात वर्णन करण्यासारखा नाही आहे. उठता, बसता, चालता, बोलता सदैव आपण नामस्मरण आपल्याला राहायला पाहिजे. आता स्त्रिया घरी काम करत असतात, स्वयंपाक करत असतात, नामस्मरण तोंडात राहिलंच पाहिजे. काम ते करत करतच राहिलं. आपण इकडे तिकडे फिरत असतो, जात असतो, करत असतो. ज्यावेळी आपलं कॉन्सन्ट्रेशन करणं एखाद्या कामावरती गरजेचं आहे त्यावेळी राहू दे, पण ज्यावेळी काही ठिकाणी कॉन्सन्ट्रेशनची गरज नाही, ते आपल्या शरीरानं काम करतो, त्यावेळी नाम आपल्या मुखात राहिलं पाहिजे किंवा स्मरणात तरी राहिलं पाहिजे.
आता आपण पाहतो की दारुड्याला जर आपण दारुडा जर दारू त्याला मिळालं नाही त्याला, तर तिची अवस्था काय होते? किती कवराभरा होता तो, कवराबरोबर त्याला कशातही चैन पडत नाही, कधी एकदा तो दारू पिणार असं तिची अवस्था होते. आणि त्यावेळा तो दारूशिवाय तो राहू शकत नाही, जगू शकत नाही. अशी अवस्था आपली झाली पाहिजे. एखादा उत्तम दारुड्या व्हायचा असेल तर कोणाच्या संगतीत राहिलं पाहिजे? दारुड्याच्या संगतीत राहिलं पाहिजे. आणि उत्तम भक्त व्हायचा असेल तर उत्तम भक्ताच्या संगतीत राहिलं पाहिजे. म्हणून आपल्याला नामस्मरणाचं गोडी यावी, कायम भक्तिमय कार्यात आपल्याला रस यावा, म्हणून आपण शक्यतो भक्तांच्या संगतीत राहावं. अभक्तांच्या संगतीत जर राहिलो तर आपण अभक्तच बनणार. म्हणून जे भगवंताच्या भक्तीमध्ये वरच्या स्थितीला पोहोचलेत अशा लोकांच्या संगतीत राहायचं. ते भक्तीत कसं काय प्रगती करतात, आज कुठली अगोदर त्यांची स्थिती काय होती आणि आज काय स्थिती आहे हे आपण पाहतोच. आणि अशा भक्तांच्या संगतीत राहिलो तर आपली भक्तीमध्ये ऑटोमॅटिकच वरच्या स्थितीला जाऊ, आपली स्थिती सुधारेल. म्हणून भक्ताच्या संगतीत राहायचं, सदैव भक्तांच्या जे अनुभव आहेत त्यांचे ते घ्यायचे. नंतर भगवंतांनी जे भगवंताचे शुद्ध भक्त आहेत त्यांनी जे ग्रंथ लिहिलेले आहेत, अभंग मालिका. आता ही अभंग मालिका आम्ही कशासाठी चालू ठेवलेली आहे? तुकाराम महाराज हर प्रत्येक भग भग अभंगामध्ये भगवंतांची भक्तीचं भक्ती कशी करू, प्रेम कसं प्राप्त करू, भगवत धामात कसं जाऊ, ह्याचाच मार्ग सुचवलेला आहे. आणि भगवंत तर हर तुकाराम महाराज तर हर अभंगात असे अनेक अभंग आहेत की ती संगती कोणाची करायची, कोणाच्या संगतीत असावं, म्हणजे भगवंताच्या नामाची आपल्याला गोडी लागेल, हे प्रत्येक अभंगामध्ये सांगतात. आणि त्याचा उद्देश काय आहे? तुकाराम महाराजांचा वैयक्तिक फायदा आहे का? आम्ही नामस्मरण चांगलं केलं की नाही केलं, तुम्ही भगवत धामात गेला का नरकात गेलात काय, त्यांना काय फरक पडणार आहे? पण भगवंतांनी त्यांना ह्या जे बद्ध जीवाच्या उद्धारासाठी भगवंतांनी पाठवलं आणि प्रत्येक जीवात्माला भगवत धामात न्यायसाठी तुकाराम महाराजांचे संत आले तिथं. आणि ते ओरडून ओरडून सांगतायत, हे करा म्हणजे तुम्ही ह्या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातनं सुटाल आणि भगवत धाम झालं. पण आम्हाला या संसारातनं वेळ मिळत नाही. मला सांगा, हे जे प्रपंचाचं प्रपंचाच्या बद्दल गोडी आपल्याला कशामुळे मिळाली? कारण प्रपंचाच्या सहवासामुळे मिळाली. प्रपंचात आम्ही रमलोय, इतकं रमलोय म्हणून तिची गोडी निर्माण झाली. प्रपंचाचे विषय आपल्याला ज्यावेळी आपण ऐकतो, बोलतो, करतो, त्यात किती गोडी असते आपल्याला, कारण का ते सहवासान मिळालंय. आणि तसंच ज्या तशाच प्रकारे त्याचप्रमाणे जर आपण भगवंताच्या नामस्मरणाचा सहवासात राहिलो, सरळ सरळ नामस्मरणात राहिलो, तर त्याच्याबद्दल पण एक दिवस गोडी येईल आपल्याला आणि आपण त्यात सुद्धा अमृतासारखं वाटायला लागेल भगवंताचं नामस्मरण. तुम्हाला चैन पडणार नाही. आता जे आपण उदाहरणं दिली, आपल्याला चैन पडणार नाही. भगवंताचं नामस्मरण जर व्यवस्थित झालं नाही तर आपला अजिबात चैन पडणार नाही. माझा दिवस खराब गेला, माझा खराब दिवस खराब गेला, मी आज नामस्मरण व्यवस्थित केलो नाही, किंवा आता आपण
हरे कृष्ण प्रभूजी, तुम्ही म्यूट झालाय.
हा, ते हे झालं, पुन्हा फोन आला होता.
हो हो.
तर अशा पद्धतीने ज्यावेळी आपल्याला गोडी लागेल त्यावेळी आपण पण भक्तीमध्ये रस यायला लागले, आपल्याला असं भगवंताच्या नावाचं अमृतासारखं वाटायला लागेल. पण त्यासाठी आपल्याला गंभीरता पाहिजे, प्रयत्न पाहिजे. ते जर करत राहिलो तर एक दिवस असा येईल की भगवंताच्या नामस्मरण भक्तिमय कार्याशिवाय कशातच रस वाटणार. मग हा जो सहवासानं जो प्रपंचाचा गोडवा आपल्याला आहे तो ऑटोमॅटिकच कमी होईल आणि भगवंतांच्या भक्तिमय मार्गामध्ये आपला रस मिळेल. हरे कृष्ण. टाइम आपलं झालेला आहे, तीस मिनिटात मला टाइम दिला होता. कोणाची शंका असतील तर पाच मिनिटं त्याच्यासाठी आहेत, आपण विचारू शकता.